shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावस्या तिथीला खूप महत्त्व दिले जाते. अमावस्या तिथी पूर्वजांना समर्पित आहे. या दिवशी तर्पण आणि पिंडदान केले जाते, ज्यामुळे पूर्वजांना शांती मिळते आणि ते आनंदी होतात असे मानले जाते. परंतु शनिवारी येणाऱ्या अमावस्येला दर्श शनिश्चरी अमावस्या म्हणतात. तिचे महत्त्व आणखीनच आहे. हा दिवस शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी खूप शुभ मानला जातो, विशेषतः ज्या लोकांवर शनीची साडेसाती किंवा शनीच्या ढय्येचा प्रभाव आहे. शनिश्चरी अमावस्येच्या दिवशी काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, विशेषतः ज्या गोष्टींमुळे पूर्वज किंवा भगवान शनिदेव नाराज होऊ शकतात. यंदा एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस वार शनिवारी ही शनिश्चरी अमावस्या साजरी केली जाणार आहे. दोन हजार पंचवीस मधली ही पहिली शनी अमावस्या आहे, तसंच मराठी वर्षातील ही शेवटची शनी अमावस्या आहे. पितरांना तसेच शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी, शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी या दिवशी काही खास उपाय केले जातात. शनी अमावस्येचा दिवस यंदाचा खूप खास असणार आहे, कारण यंदा एक सूर्यग्रहणही एकोणतीस मार्चला आहे. त्यामुळे या दिवसाचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. शनिदेवांची तुमच्यावरती विशेष कृपा राहावी, घरामध्ये सुख समृद्धी यावी, जीवनातील सर्व समस्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळावी यासाठी शनी अमावस्येच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी सेवा व उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. तुम्हाला कोणताही उपाय किंवा सेवा करणं शक्य नाही झाल्या तरी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, आपल्या मुलांचे सर्व दोष अडचणी दूर व्हावेत आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक आईने उद्या शनिवारी आलेल्या शनी अमावस्या अर्थात फाल्गुन अमावस्येच्या दिवशी मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. मुलांवरून ही वस्तू उतरून टाकल्यानंतर त्या वस्तूचं काय करायचं ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर हा उपाय आईने मुलांसाठी उद्याच्या दिवशी करायचा आहे. हा उपाय संध्याकाळी दिवे लागणीपासून ते रात्री अकरापर्यंत तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. दिवे लागणीची वेळ जी आहे ती घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्याची वेळ, लक्ष्मी येण्याची वेळ, त्यामुळे त्या वेळेमध्ये म्हणजे संध्याकाळी साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान करता आला तर उत्तम आहे. तेव्हा शक्य नसेल तर तुम्ही रात्री अकरापर्यंत हा उपाय करायचा आहे. एखाद्या वाईट नजरेचा व्यक्तीची दृष्टी जर लहान बालकावर, मोठ्या मुलावर, पशुपक्षी किंवा इतर सुंदर वस्तूवर पडली तर त्याचे काय परिणाम होतात याची सर्वसामान्य कल्पना सर्वजणांना येत असते. दत्त प्रबोधिनी तत्वाद्वारे वाईट नजर कशा प्रकारे उतरवता येते हे मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आता दृष्ट लागणे म्हणजे निरोगी व समृद्ध मानसिक, शारीरिक, आर्थिक, सामाजिक किंवा आध्यात्मिक परिस्थितीत विस्मयकारक, दुःखद बदल हे घडत असतात. ज्यामध्ये जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, त्यांना नजरदोष लागल्यानंतर ते वारंवार आजारी पडतात किंवा ते सतत रडत राहतात. मोठ्या मुलांना दृष्ट लागली तर ते घरामध्ये चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांची भूक मंदावते, अपचन विकार किंवा अभ्यासामध्ये मन न लागणे अशा अडचणी त्यांच्या आयुष्यामध्ये उद्भवतात. बऱ्याचदा आपल्या घरातील मुलं कळत नकळतपणे अशा काही ठिकाणी जातात जिथे भरपूर प्रमाणामध्ये नकारात्मकता असते, वाईट शक्तीचा संचार असतो. तिथून घरी परत आल्यानंतर त्यांच्या वागण्यामध्ये बदल होतो, तो ते अचानकपणे आजारी पडतात आणि अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नाही, घरातील सदस्यांवरती ते चिडचिड करतात, खात पीत नाही. त्यामुळे आई वडील म्हणून आपल्याला चिंता सतावत असते, कारण याचा सर्व परिणाम त्यांच्या आयुष्यावरती होतो, त्यांच्या प्रगतीवरती होतो. आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, आपलं हसरं खेळतं बाळ जे आहे ते तसंच राहावं, निरोगी राहावं असं प्रत्येक आईला वाटत असतं. तर हा जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तो अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत, नोकरी व्यवसाय करणाऱ्या मुलांपर्यंत तुम्हाला करता येईल. तुमची एक मुलं असतील, दोन मुलं असतील, मुली असतील, प्रत्येकासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. पण जर घरामध्ये सुतक किंवा विटाळ असेल तर अशा वेळेस सुतकामध्ये किंवा घरातील विटाळामध्ये या गोष्टी आपल्याला करायच्या नसतात. कोणतीही पूजाविधी असेल किंवा कोणतीही सेवा उपाय सुतकामध्ये घरामध्ये केले जात नाहीत. पण जर आईचा मासिक धर्म सुरू असेल तर अशा वेळेस हा उपाय जो आहे तो घरातील इतर सदस्यांनी जसे की आजीकडून किंवा काकूकडून करून घेतला तरीही चालेल किंवा वडिलांनी जरी आपल्या मुलांसाठी हा उपाय केला तरीही चालेल. त्याचबरोबर तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असतील, नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने ते बाहेर राहत असतील तर अशा वेळेस हा उपाय कसा करता येईल जेणेकरून त्यांचे असलेले नजरदोष, त्यांना असलेल्या बाधा वगैरे दूर होतील. तर आता हा उपाय करण्यासाठी आपल्याला शनिवारच्या दिवशी शनी अमावस्या जी आहे ते दिवसभर असणार आहे. त्यामुळे या अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी दिवे लागण्याच्या आधी आपल्याला घराची स्वच्छता वगैरे करून घ्यायची आहे. हातपाय वगैरे स्वच्छ धुवायचे. त्यानंतर सर्वप्रथम देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे. धूप अगरबत्ती लावून घ्यायची आहे. अमावस्या असल्याने तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि त्यानंतर आपल्याला मुलाला देवघरासमोर बसवायचं किंवा तुम्ही हॉलमध्ये एखाद्या पाटावरती आसनावरती बसवायचं आहे. कधीही जमिनीवरती बसून सेवा किंवा उपाय करू नये, असं केल्याने ती सेवा जी आहे ती लागू होत नाही. त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता तुमची दोन मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. पण जर तुम्ही मुलींसाठी हा उपाय करणार असाल तर तुमच्या घरातील मुली मोठ्या असतील तर त्यांचा मासिक धर्म आलेला नसावा, तरच तुम्ही हा उपाय जो आहे तो मुलींसाठी करू शकता. आता या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहेत. या सर्व वस्तू आपल्या घरातच असतात. तर सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला घ्यायची आहे ते म्हणजे खडेमीठ. खडेमीठ जे आहे ते मुलांच्या भोवती असलेली नकारात्मकता, त्यांना असलेले दोष दूर करण्याचं काम करतं. त्याचबरोबर चिमूटभर आपल्याला स्वयंपाकघरातील काळी मोहरी घ्यायची आहे. काळी मोहरी व्यतिरिक्त तुम्ही पिवळी मोहरी देखील वापरू शकता, कारण पिवळी मोहरी अनेक तांत्रिक क्रियांसाठी वापरली जाते.
आता त्यानंतर बघा, लसण आणि कांद्याच्या वाळलेले टरफलं जी असतात ती घ्यायची आहेत. तसंच तीन ते चार आपल्याला सुक्या मिरच्या, लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्ही उजव्या हातामध्ये पकडायच्या आहेत. मुलाला तुम्ही दक्षिणेकडे तोंड होणार नाही अशा पद्धतीने आसनावरती बसवायचं आणि मुलावरून डोक्याच्या पासून ते पायापासून असं गोलाकार आकारामध्ये सात वेळा ह्या सर्व वस्तू उतरून घ्यायच्या आहेत. उतरून घेत असताना एक सकारात्मक भावना मनामध्ये ठेवायची. उतारा करताना कोणाशीही बोलायचं नाही. त्यानंतर आपल्या घरामध्ये विस्तव करून त्या विस्तवामध्ये तुम्ही ह्या सर्व वस्तू ओवाळून टाकायच्या आहेत. बघा, विस्तव नसेल तर तुम्ही काय करायचं, तवा घ्यायचा, तव्यावरती दोन ते तीन भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आणि त्यावरती ह्या सर्व वस्तू टाकून द्यायच्या आहेत. नंतर हा विस्तू किंवा जी रक्षा यामध्ये तयार होईल ती रक्षा जी आहे ती एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायची आहे. तसंच बघा, ही अमावस्या शनिवारी आलेली आहे, त्यामुळे शनी अमावस्येच्या दिवशी हनुमानांची सेवा केली जाते. त्यामुळे दृष्ट लागलेल्या व्यक्तीला काय करायचं आहे, तुम्हाला एखाद्या मारुतीच्या मंदिरात न्यायचं किंवा तुम्ही स्वतः आई किंवा वडिलांनी हनुमानांच्या मंदिरात जायचं आहे. मारुती स्तोत्र हनुमानांच्या समोर बसून बोलायचं आहे. तेथील हनुमानांच्या खांद्यावरील शेंदूर आणायचा आहे आणि तो शनी अमावस्येच्या दिवशी म्हणजे उद्या शनी अमावस्याच आहे, तर त्या दिवशी तुम्हाला दृष्ट लागलेल्या माणसाच्या कपाळी लावल्यास दृष्टीची बाधा नष्ट होते. तसेच कणकेच्या दिव्यामध्ये काळ्या सुताची वात घालून तो पेटवायचा आहे. त्या ज्योतीमध्ये दोन लाल मिरच्या घालून दिवा दृष्ट लागलेल्या माणसाभोवती ओवाळायचा आहे. हा दिवा ओवाळून घेतल्यानंतर घराबाहेर एका साईडला तो दिवा ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी दिवा शांत होतो त्यावेळेस हा दिवा एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून द्यायचा, जेणेकरून तिथे आलेले किडे, कीटक, मुंग्या वगैरे हा दिवा जो आहे तो खाऊन घेतील. असा हा अत्यंत प्रभावी असा उपाय उद्या मुलांसाठी आईने आवर्जून करावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. shreeswamisamarth.